नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बराच वेळ तुम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला जात असाल तर पहिली फरमाईश म्हणजे पनीर मसाल्याची. आज आपण येथे अगदी थोड्या साहित्यामध्ये आणि घरगुती मसाल्यामध्ये अगदी थोड्या पनीरमध्ये घरातील सर्वांचं पोट भरेल अशी आपण आज चमचमीत पनीर मसाला रेसिपी बघणार आहोत. आजची recipe बघून तुम्हाला हॉटेल किंवा धाब्यावर जाण्याची गरज पडणार नाही. कमी साहित्यामध्ये चमचमीत मसाला paneer recipe तुम्ही नक्की करून बघा. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मसाला पनीर बनवण्यासाठी आपण तीनशे ग्रॅम पनीर हे अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. असे लांब आकाराचे पनीरचे तुकडे भाजीमध्ये दिसायला छान दिसतात. अशा पद्धतीने आपण पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे आणि दुसरीकडे आपण एका कढईला गरम करून त्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. पनीरचे तुकडे एकमेकाला चिटकायला नको म्हणून आपल्या थोड्या थोड्या अंतरावरती पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. तर येथे मी पनीरचे तुकडे हे दोन बॅचमध्ये तळून घेणार आहे. एका बाजूने आपल्याला पनीरचे तुकडे दोन ते तीन मिनिट छान असे तळून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर आपल्याला पनीरचे तुकडे एका बाजूने तळून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे पनीरचे तुकडे आपल्याला दोन ते तीन मिनिट तळून घ्यायचे आहे. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला हे पनीरचे तुकडे सात ते आठ मिनिट तळून घ्यायचे आहे. या पनीर तळून घेतलेले पनीरचे तुकडे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि असेच आपण हे तुकडे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. दोन्ही बाजूने आपण मीडियम आचेवरती हे पनीरचे तुकडे छान असे तळून घेतलेले आहे. कढईमध्ये शिल्लक राहिलेलं तेल मी काढून घेतलेलं आहे आणि याच कढईमध्ये आपण कांदासुद्धा भाजून घेणार आहे. तर येथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा रफली चिरून घेतलेला आहे. आता हा रफली चिरून घेतलेला कांदा आपल्याला दोन मिनिट गुलाबी कलरवर येईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा कांदा भाजत असताना आपल्याला हा कांदा जास्त भाजायचा नाही, याला जास्त काळा करायचा नाही, फक्त गुलाबी कलर येईल कांद्याला तोपर्यंतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजला गेला तर भाजीला कडवट चव येऊ शकते. याला थोडा गुलाबी रंग आल्यानंतर यामध्ये आपण रफली चिरून घेतलेला एक मोठा टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोसुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. ही भाजी बनवत असताना यामध्ये आपल्याला लाल रंगाच्याच टोमॅटोचा वापर करायचा आहे, म्हणजे या भाजीला रंग छान येतो. आणि यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेऊ. कांदा आणि टोमॅटो थोडा वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून घेणार आहे आणि यामध्ये आपण दीड इंच आलंसुद्धा टाकून घेऊ. दोन ते तीन मिनिट आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले दहा बारा काजू घालून घेऊ. तुम्हाला ही भाजी सकाळी बनवायची असेल तर हे काजू तुम्ही रात्रीच पाण्यामध्ये भिजायला घालून ठेवू शकता, त्यामुळे काजू छान नरम होतात.
आणि वेळेवर भाजी बनवायची असेल तर पाण्याला उकळ आणून त्यामध्ये पाणी टाकून झाकण लावून आपण हे काजू दहा बारा मिनिटं भिजायला ठेवून देऊ शकतो. दहा ते बारा मिनिटांमध्येच काजू छान भिजून नरम होतात. तुम्हाला हवी ती पद्धत वापरून तुम्ही काजू भिजायला ठेवून घेऊ शकता. आता आपल्याला हे एक मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे यातील कच्चापणा हा कमी होईल. लसूणसुद्धा आपण यामध्येच परतून घेणार आहे, त्यामुळे यामध्ये लसणाचा कच्चापणाचा वास येत नाही. आणि हा मसाला खरपूस भाजून झाल्यानंतर मसाला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. मसाला पूर्ण थंड झाल्यानंतर आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकून घेऊ आणि यामध्येच आपण अर्धी वाटी कोथिंबीरसुद्धा घेणार आहे. मसाला भाजत असताना आपण यामध्ये टोमॅटोचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला मसाला वाटत असताना यामध्ये पाणी टाकण्याची गरज पडत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही यामध्ये किंचित पाणी टाकून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण येथे मसाल्याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर येथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ. सुरुवातीला आपण पनीर तळून घेतलेलं आहे, त्यातील तेल हे उरलेलं आहे, तर तेच तेल मी येथे भाजीसाठी वापरणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊ. तर वाटण तयार करत असताना आपण यामध्ये काजूचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा मसाला करपू शकतो. त्यामुळे आपल्याला कढईच्या तळापासून हा मसाला पाच ते सहा मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्यातील कच्चापणा जाईल तोपर्यंत आपल्याला मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. जसजसा आपण हा मसाला परतून घेऊ तसतसं या मसाल्याला छान असं तेल सुटते. हा मसाला सत्तर ऐंशी टक्के परतून झाल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकून घेऊ. काश्मीरी मिरची पावडर जास्त तिखट नसते, पण रंग लाल भडक छान येतो. आणि पाव चमचा यामध्ये हळद टाकून घेऊ. आणि चमचमीत हॉटेल स्टाईल भाजी होण्यासाठी आपण यामध्ये किचन किंग मसाला घालून घेणार आहे. तर हॉटेलमध्ये किंवा धाब्यावरती ही भाजी बनवायची झाली तर यामध्ये किचन किंग मसाला हा वापरलाच जातो. तर या मसाल्यामध्ये भरभरून गरम मसाले वापरलेले असतात, त्यामुळे आपल्याला वरून यामध्ये गरम मसाला वापरायची गरज पडत नाही. आणि हे सर्व मसाले तेलामध्ये मिक्स करून यात मसाल्याला छान तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे आहे. आणि हा मसाला कढईला थोडा चिटकत असेल तर यामध्ये आपण थोडं पाणी घालून हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाला परतत असताना काळजी घ्यायची की मसाला हा करपायला नको. हा मसाला करपला गेला तर मसाल्याला कडवट चव येऊ शकते. या मसाल्यामध्ये मी साधारणतः एक ते दीड वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि या स्टेपलाच आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मध्यम आचेवरती आपण या मसाल्याला तेल सुटेल तोपर्यंत हा मसाला परतून घेतलेला आहे. हा मसाला तेलामध्ये छान परतला गेला आहे, त्यामुळे या मसाल्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे. आणि तुमच्याकडे किंग मसाला नसेल तर यामध्ये आपण गरम मसाला सुद्धा वापरू शकतो. आणि यावर झाकण ठेवून आपण हा मसाला एक ते दीड मिनिट शिजवून घेणार आहे.
यावर झाकण ठेवल्यामुळे कच्चे राहिलेले मसालेसुद्धा या वाफेवर छान शिजल्या जातील. तुम्हाला दिसतच असेल मसाल्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि तरीसुद्धा छान आलेली आहे. आणि तळून घेतलेले पनीरचे तुकडे आपण या मसाल्यामध्ये पसरवून घेणार आहे. यामध्ये आपण काजूचा वापर केलेला आहे, त्यामुळे मसाले शिजल्यामुळे किंवा भाजी थंड झाल्यामुळे ही भाजी थोडी घट्ट होते. तुम्हाला जर ही भाजी थोडी पातळ करून घ्यायची असेल तर यामध्ये थोडं गरम पाणी टाकून तुम्ही ही भाजी थोडी पातळ करून घेऊ शकता. हॉटेलमध्ये म्हणा किंवा धाब्यावरती या भाजीची ग्रेव्ही ही अशाच प्रकारे केलेली असते. आणि यामध्ये आपण सर्वात शेवटी बारीक कट करून घेतलेली थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि दोन मिनिटं आपण मंद आचेवरती भाजी शिजवून घेणार आहे. कोणतेही महागडे मसाले न वापरता गरमागरम चमचमीत मसाला पनीर भाजी आपली येथे तयार झालेली आहे. गरमागरम चमचमीत मसाला पनीर तुम्ही पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा खायला ही भाजी छान लागते. गरमागरम चमचमीत मसालेदार मसाला paneer recipe तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. आणि माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिला वेळेस आला असाल तर आर्ट ऑफ cooking ला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तुम्ही बघू शकता ही भाजी दिसायला तर छान आहे, पण आपण यामध्ये पनीरचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे, त्यामुळे ही भाजी दिसायला अजूनच छान दिसते आहे. आणि पनीर कुठेही कडक दिसत नाही, लुसलुसीत झालेला आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.